नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपण आज एक लेटेस्ट अपडेट घेऊन आलोय. 5 ऑगस्ट 2025 MCC all India काउन्सिलिंगमध्ये AIIMS JIPMER 15% all India कोट्यामध्ये, AFMC आणि AMU BHU आणि डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी जे काही रजिस्ट्रेशन करण्याची मुदत जी संपून गेलेली होती त्याची दोन वेळा पाठीमागे शेड्यूलमध्ये बदल झाला. आता या नोटिफिकेशन MCCचं जे आता आलेलं आहे आपल्याला 2 तासापूर्वी, त्यामध्ये अर्जंट अटेन्शन कॅन्डिडेट्स म्हणजे बऱ्याच विद्यार्थी NRI आणि PWDच्या विद्यार्थ्यांसाठी हा जो पिरियड आहे तो कमी पडला किंवा जे कोर्टात गेलेल्या केसेस आहेत याच्या रिझल्टमुळे सध्याच्या मितीला सर्व विद्यार्थी आणि पालक या गोष्टीपासून एक तुमच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट आली किंवा काय झालं असेल कशामुळं, तर PWDचे विद्यार्थी असेल किंवा NRI जे काही चा रूल काढलेला आहे MCCने की ज्या MCC मध्ये आपण स्पॉन्सर्ड NRI documents चालत होते, म्हणजे मॅटर्नल अंकल असेल किंवा आंटी असेल किंवा अगदी जवळच्या स्पॉन्सरमधून आपल्याला जर डॉक्युमेंट्स असतील तर ते आपल्याला चालत होते, ते यावर्षी रूलमध्ये चेंज केला. त्यामुळे त्यांनी कोर्टात गेल्यामुळे हे सर्व एक्सटेंड होताना आपल्याला दिसत आहे. आणि ते एक्सटेन्शन मिळालेलं जे आहे ते रजिस्ट्रेशनच्या पहिल्या राऊंडचं एक्सटेन्शन आहे, ते आपल्याला 6 ऑगस्ट म्हणजे उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आणि रिसेटचा ऑप्शन सुद्धा उपलब्ध होणार आहे. अवेलेबल जो रिसेट आहे ते सुद्धा आपल्याला 6 ऑगस्ट 2025च्या पर्यंत आपल्याला करता येणार आहे. पेमेंट जे आहे ते मात्र 6 तारखेच्या म्हणजे उद्याच्या संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत पेमेंट करता येणार आहे. आणि चॉईस फिलिंग सुद्धा आपल्याला 7 तारखेच्या सकाळी 8 वाजेपर्यंत करता येणार आहे. चॉईस लॉकिंग राऊंड 1 साठी जे आहे ते लॉकिंगच्या बाबतीमध्ये थोडंसं तुम्ही दुर्लक्षच करा. आपल्या समस्त विद्यार्थी आणि पालकांना ऑल इंडिया कोट्यामधून जर समजा तुम्हाला लॉकिंगच्या संदर्भामध्ये लॉक होत नाही वगैरे खूप सारे मेसेज येतात आम्हाला, तर तुम्ही लॉक करून नका रे बाळांनो, कारण काय होतं की ते ओपन करा परत त्याला हात लावा, त्यापेक्षा लॉकिंग करू नका. ॲटो लॉकची सिस्टम 100% असते, काहीही गरज नाही. अगदी 1000 वेळा सांगतो, सेंट्रल काउन्सिलिंगच्या MCC all India कोट्यामध्ये तुम्हाला ऑटो लॉक असतं, प्रत्येक राऊंडला ऑटो लॉक असतं. तुम्हाला लॉक तुमचे चॉईसेस लॉक करण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे लॉकिंगसाठी जाऊ नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सीट जी काही असेसमेंट आहे, प्रोसेसिंग आहे, ती 7 आणि 8 तारखेला आहे आणि 9 तारखेला आपल्याला रिझल्ट येणार आहे. म्हणजे आपल्याला सगळं शेड्यूल एक 2-3 दिवस पुढे गेले.
वास्तविक आज 5 तारीख आहे, 6, 7, 8, 9 तारखेच्या पासून आपल्याला शेड्यूल सुरू झालेला आहे, म्हणजे रिझल्ट लागेल आणि त्यानंतर रिपोर्टिंग मात्र 9 पासून 18 तारखेपर्यंत आहे. खूप सारा पिरियड दिला आहे आपल्याला, 10 दिवसाचा पिरियड दिला आहे. तर या 10 दिवसामध्ये आपल्याला रिपोर्टिंग ऑल इंडियाचं करायचं आहे. आता याचा परिणाम महाराष्ट्र राज्यामध्ये काय होईल का? महाराष्ट्र राज्याचं शेड्यूल जर आपण पाहायला गेलं तर ते अगदी NMCने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार होणारं आहे, त्यामुळं याचा परिणाम होऊ शकेल, पण त्याचं नोटिफिकेशन आल्यानंतर आपण डिटेल्स सगळ्या गोष्टी बोलूया. पण सध्याच्या मितीला जे महाराष्ट्र राज्याचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची जी वेळ आहे ती मात्र आता संपून गेलेली आहे. त्याची जी लिस्ट आहे ते आपल्याला लागू शकते. सगळ्याच राज्यांनी लिस्ट लावले, पहिला राऊंड पण लावलेला आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांना जे टॉपिक आहेत ते म्हणजे सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी जी MBBS BDSचा जो पहिला कॅप राऊंडची जो सुरुवात आहे ती सुरुवात जी होणार होती ती थोडीशी लांबू शकते. आता आज 5 तारीख आहे आणि जी काही सर्व प्रकारच्या गोष्टीचं जे फी भरण्याची मुदत आणि आपल्याला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट लागण्याची वेळ जर आलेली आहे, तर आत्ताच्या हे शेड्यूलनुसार जर आपण पाहायला गेलो तर 85% शेड्यूल जे महाराष्ट्र राज्याचं आहे त्याच्यामध्ये परिणाम काय होईल का, तर होऊ शकतो, किंवा संपूर्ण रजिस्ट्रेशनची प्रोसेस लांबवल्यानंतर रिझल्ट लागेल आणि आपल्याला SML दिला जाईल. SML दिल्यानंतर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या जे काही पहिला राऊंड आहे त्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू होईल आणि रिझल्ट मात्र हा जो आहे तो 18 तारखेवरती जाऊ शकतो. जो रिझल्ट आपल्याला 10-11 तारखेपर्यंत लागायला पाहिजे होता तो रिझल्ट मात्र 18 तारखेपर्यंत जाईल. कारण का, तर ऑल इंडियामध्ये रिपोर्टिंगसाठी आपल्याला 18 ऑगस्टची तारीख दिलेली आहे. जर तो अगोदरच इकडे रिझल्ट लागला तर मग इकडे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये घेतलेल्या ॲडमिशनच्या विद्यार्थ्यांना रिजिग्नेशन किंवा राजीनामा देण्यासाठीचा एक दिवसाचा पिरियड देता येऊ शकतो. त्यामुळे रिझल्ट मात्र आपल्याला 18 तारखेला लागेल असं माझं म्हणणं आहे. वास्तविक पाहता यावर्षीचं सगळं शेड्यूल थोडंसं चुकीच्या मार्गाने चाललंय, तसं महाराष्ट्राच्या अडचणीचं नाहीये. खरं पाहता ऑल इंडिया कोट्याचा पहिला राऊंड व्हायला पाहिजे, त्यानंतर स्टेटचे त्यांच्या त्यांच्या राज्याचे पहिला राऊंड व्हायला पाहिजे, नंतर ऑल इंडिया कोट्याचा दुसरा राऊंड व्हायला पाहिजे, त्यानंतर त्यांच्या त्यांच्या राज्याचा म्हणजे स्टेट राज्याचा आपला आपला राऊंड व्हायला. या 2 राऊंड झाल्यानंतर ओपन स्टेट्समध्ये म्हणजे आपण जसं तेलंगणामध्ये जातो किंबहुना आंध्र प्रदेशमध्ये जातो किंवा कर्नाटकमध्ये जातो किंवा उत्तर प्रदेशमध्ये जातो, या राज्याच्या ओपन स्टेट्समध्ये जाण्याचा आफ्टर 2 राऊंडच्या नंतर जायला पाहिजे खरं होतं. परंतु हे सगळे शेड्यूल अगोदरच ओपन स्टेट्सचे येताना दिसत आहेत. हे सगळं थोडंसं आरोग्यच बिघडल्यासारखं झालं ह्या क्लायमेटचं. पण त्यामुळं पहिल्या राऊंडचे जे काही कट ऑफ आहे तो खूप हायर साईडनं लागताना आपण पाहिलेले आहे. एकंदरीत हे जे शेड्यूल आहे या शेड्यूलचा परिणाम सर्वच काउन्सिलिंगवरती होणार आहे, कारण ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगच्या व्यतिरिक्त इतरांना कसल्याही प्रकारचा काही अधिकार नाही. तसं पाहायला गेलं तर कर्नाटक असेल किंवा उत्तर प्रदेश असेल या सर्वांनी पहिल्या राऊंडचं शेड्यूल लावून टाकलं आहे. तेलंगणाचं सुद्धा 7 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे. परंतु ऑल इंडियाचा राऊंड झाल्याशिवाय खरं तर महाराष्ट्र आपल्या त्या त्या राज्याच्या प्रोसेसमध्ये जाण्यात काही अर्थ नाही. जर गेलं तर हे सर्व विद्यार्थी हायर साईडनं राहतील आणि आपला जो काही कट ऑफ कमी आपल्याला अपेक्षित होता तो काही राहणार नाही. त्यामुळे एक राऊंड सर्वांचाच बाद जाणार आहे. एकंदरीत मला सांगण्याचा मतितार्थ तुमच्या लक्षात आला असेल. ऑल इंडियाचा पहिला राऊंड झाल्यानंतर स्टेटचा दुसरा राऊंड व्हायला पाहिजे, ऑल इंडियाचा दुसरा राऊंड झाल्यानंतर स्टेटचा दुसरा राऊंड व्हायला पाहिजे आणि नंतर ओपन स्टेट्स म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये फॉर्म भरायचा असेल किंवा हरियाणामध्ये भरायचं असेल किंबहुना मला आंध्र प्रदेशमध्ये भरायचं असेल किंवा तेलंगणामध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जायचं असेल तर मात्र तुम्हाला सेकंड राऊंडच्या नंतर गेला तर तुमच्यावरती न्याय मिळू शकतो, नाही तर काही उपयोगच नाही. हे सगळे वरचे विद्यार्थी सगळीकडे फॉर्म भरणार आणि त्यामुळं तुमचा नंबर लागणार नाही आणि जो काही रँक म्हणजे जो काही कट ऑफ आहे तो हायर साईडनं राहू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना जो काही काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर बनावा यासाठी जो आम्ही व्हिडिओ बनवतो तो आपल्याला आवडला तरी व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.